Ramakrishna Hari मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. मंडळी पहा की बऱ्याचदा आपण जेव्हा इन्शुरन्स म्हणजे विशेषतः मी म्हणते की लाईफ इन्शुरन्स जेव्हा घेणार असतो तर तेव्हा बऱ्याचदा आपण कन्फ्यूज होतो की मी नक्की कोणत्या प्रकारचा इन्शुरन्स घ्यावा. आता कोणत्या प्रकारचा इन्शुरन्स म्हणजे काय की पहा, आता मी ह्या क्षेत्रामध्ये काम करते त्याच्यामुळे मला माहिती आहे की मुख्य जे इन्शुरन्समध्ये जे काही आत्ता सध्या प्रकार आहेत ते एक तर प्युअर टर्म इन्शुरन्स, ओके. दुसरा जो आहे तो आहे एन्डोमेंट प्लॅन्स. म्हणजे याच्यामध्ये काय असतं की तुम्ही काहीतरी जे आपण बऱ्याचशा जुन्या काळामध्ये जे काही पॉलिसीज घ्यायचो की एवढे रुपये तुम्ही एवढे वर्ष भरा आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला एवढे वर्ष मिळतील, तर याला म्हणतात एन्डोमेंट प्लॅन्स. आणि मग त्याच्यावर काही आपल्याला इन्शुरन्स कवर पण असतं, बरोबर. आणि याच्यानंतर तिसरा जो काही आता प्लॅन जो आलेला आहे मागच्या साधारणतः एक 2007-8पासून विशेषतः, तर याला म्हणतात युलिप. म्हणजे आधी त्याला युलिप म्हणायचे, आता त्याला टुलिप असं म्हणतात. म्हणजे बऱ्याचदा त्याच्यामध्ये इनबिल्ट एक इन्शुरन्स प्लॅन आणि प्लस त्याच्यामध्ये जी काही आपण गुंतवणूक करतो ती मार्केट लिंक त्याच्यावर ते रिटर्न्स असतात त्या पद्धतीने, ओके. तर अशा पद्धतीने साधारणतः हे तीन प्लॅन्स जे आहेत ते मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. मग याच्यामध्ये हे याचे टार्गेट्स काही असू शकतात. याचे टार्गेट्स तुमच्या मुलांचं शिक्षण असू शकतं किंवा तुमचे रिटायरमेंट प्लॅनिंग असू शकतं किंवा तुमच्या मुलांचे लग्न असू शकतात. तर अशा कुठल्याही एक प्लॅनसाठी हे बेसिकली असोसिएट केलेले असतात. आणि त्या आता त्यातील त्यात विशेषतः जर काही टर्म प्लॅन जो म्हटला तर त्याचा मुख्य उद्देश जो आहे तो आहे की पूर्णतः लाईफ कवर देणं, ओके. तर आता टर्म प्लॅन म्हणजे काय की टर्म प्लॅन म्हणजे की जी काही व्यक्ती आहे ज्या व्यक्तीसाठी इन्शुरन्स काढायचा ती व्यक्ती म्हणजे त्या व्यक्तीवर जर घर अवलंबून असेल तर उद्या जाऊन असं झालं की ती व्यक्तीच काही कारणाने गेली, ओके, तिची डेथ झाली, मग भले ॲक्सिडेंटल हो किंवा कोणत्याही केसमध्ये नॅचरल डेथ हो, तर अशा पद्धतीने अशा परिस्थितीमध्ये जो काही विमा काढलेला असेल, टर्म इन्शुरन्स काढलेला असेल, तर ती पूर्ण रक्कम जी आहे ती म्हणजे साधारणतः 1 करोड असो, 2 करोड असो, 10 करोड असो, 50 करोड असो, ज्या काही सम ॲश्युअर्डचा विमा काढलेला असेल तर ती पूर्ण रक्कम जी आहे ती नॉमिनीला मिळते, ओके. तर आता या परिस्थितीमध्ये पहा मंडळी की टर्म इन्शुरन्स जेव्हा घेतो आपण तर त्यावेळी हा पूर्णतः एक प्युअर फॉर्म ऑफ इन्शुरन्स आहे. म्हणजेच काय की टर्म प्लॅनमध्ये कोणत्याही पद्धतीचं तुमचं कोणत्याही इन्स्ट्रुमेंटमध्ये तुमचं सेव्हिंग केलं जात नाही किंवा कुठेही मार्केटमध्ये याच्यामध्ये तुमची इन्व्हेस्टमेंट केली जात नाही, ओके. आणि याच्यामुळेच याचा जो काही प्रीमियम असतो हा अत्यंत कमी प्रमाणात येतो, ओके. तर हा म्हणजे पर्पज आहे की प्युअर रिस्क कवर, म्हणजे ती व्यक्ती जी आहे ती व्यक्तीवर काही फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि उद्या ती व्यक्तीच राहिली नाही आहे कुठल्याही कारणाने, तर त्या परिस्थितीमध्ये जे काही सम ॲश्युअर्ड आहे ते प्युअर त्या नॉमिनीजला मिळेल. दुसरा जो काही आहे एन्डोमेंट प्लॅन, तर या एन्डोमेंट प्लॅनचा नॉर्मली पर्पज काय असतो की तुम्हाला एक रिस्क कवर पण मिळावं आणि त्याचबरोबर तुमचं सेव्हिंग व्हावं, not investment.
तुमची जी काही आहे ती सेविंग याच्यामधनं केली जावी. आणि तिसरा जो आहे, मी जसं म्हटलं की युलिप किंवा त्याला टुलिपही म्हणतात, तर याचा जो पर्पज आहे तो आहे रिस्क कवर देणं आणि त्याचबरोबर जी काही इन्व्हेस्टमेंट, जी काही प्रीमियम भरलं जाईल त्याच्यामधून काही प्रमाणात जी काही अमाऊंट आहे ती तुमच्या मार्केट लिंक्ड इन्स्ट्रुमेंटमध्ये टाकली जाते. ओके. याच्यानंतर कव्हरेज. तर जसं मी म्हटलं की सगळ्यात हाय कव्हरेज जे आहे ते आपल्याला टर्म इन्शुरन्समध्ये आपण घेता येऊ शकतं. म्हणजे 1 करोड, 2 करोड, 10 करोड, तर अशा मोठ्या मोठ्या अमाऊंटचं कव्हरेज आपल्याला अगदी नॉमिनल सम ॲश्युअर्ड प्रीमियम अमाऊंट भरून टर्म इन्शुरन्समध्ये घेता येतं. म्हणजे तुम्हाला जर खरंच जर तुमच्या फॅमिलीला एक संरक्षण असं द्यायचं असेल, संरक्षण कवच, फायनान्शियल संरक्षण कवच द्यायचं असेल, तर मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही टर्म इन्शुरन्स घेणं हा अत्यंत महत्त्वाचा आहे. ओके. दुसरा जो एन्डोमेंट प्लॅनमध्ये काय असतं की तुमचं याच्यामध्ये मॉडरेटली कवर दिलं जातं. म्हणजे जसं की आत्ताही पहा की आपण काही एन्डोमेंट प्लॅन घ्यायला गेलो तर नॉर्मली त्याच्यामधला जो कवर असतो तो 10 लाख, 20 लाख, म्हणजे एक मी म्हणेल की जर समजा एखादी नॉमिनल एखादी मध्यमवर्गीय व्यक्ती आहे आणि ती साधारणतः असं धरू की लाखभर रुपयाचा प्रीमियम त्या केसमध्ये भरू शकेल तर वर्षाला, तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीला जो काही कवर मिळणार आहे तो त्याच्या प्रीमियमच्या 11 पटीने, म्हणजे साधारणतः 11 लाखाचा कवर जो आहे तो त्या व्यक्तीला मिळणार आहे या परिस्थितीमध्ये. आणि same is the case with the TULIP. त्याही परिस्थितीमध्ये साधारणतः याच अमाऊंटचा कवर मिळतो. फक्त जी काही इन्व्हेस्टेड अमाऊंट जी आहे, जी काही म्हणजे जी काही समजा 1 लाखाची इन्व्हेस्टमेंट केली जाते त्याच्यामधली बरीचशी अमाऊंट तुमची जे काही मॉर्टॅलिटीचा रेट, म्हणजे ॲक्च्युली प्युअर इन्शुरन्सची जी काही अमाऊंट आहे त्याच्यामधून मायनस करून बाकीची जी काही अमाऊंट आहे ती तुमच्या मार्केट लिंक्ड इन्स्ट्रुमेंटमध्ये यामध्ये टाकली जाते. ओके. याच्यानंतर जसं मी म्हटलं की इन्व्हेस्टमेंट रिस्क, तर याच्यामध्ये कुठलीही टर्म प्लॅन जो आहे याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची इन्व्हेस्टमेंट रिस्क नसते, कारण याच्यामध्ये कोणतीही तुमची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट इन्व्हेस्ट होतच नाही. जी काही आहे ती प्युअर इन्शुरन्स तुमचा याच्यामध्ये दिला जातो. ओके. त्याच्यानंतर एन्डोमेंट प्लॅनमध्ये अगदी लोएस्ट रिस्क असते, कारण तुमचे जे काही पैसे आहेत ते नॉर्मली गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये किंवा गव्हर्नमेंटच्या जे काही इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड्स आहेत, स्कीम्स आहे, यामध्ये ते गुंतवले जातात. त्यामुळे ते प्युअरली सिक्युअर्ड असतात यामध्ये. ओके. आणि जे युलिप आहे याच्यामध्ये तुमची जी काही अमाऊंट आहे ती तुमची मार्केट लिंक्ड इन्स्ट्रुमेंट, म्हणजे जसे आपले रेग्युलर म्युच्युअल फंड्स आहेत तसे वेगवेगळ्या या इन्शुरन्स कंपन्यांचे देखील इंटरनली फंड्स असतात, तर त्या फंड्समध्ये ही अमाऊंट गुंतवली जाते. ओके. आता त्याच्यानंतर टर्म प्लॅन, तर टर्म प्लॅनमध्ये देखील याच्यामध्ये रिटर्न्स, तर कुठलेही याच्यामध्ये नॉर्मली रिटर्न्स येत नाही. आता अर्थात याच्यामध्ये फक्त डेथ बेनिफिट मिळतं. आता अर्थात टर्म प्लॅनमध्ये अनेक ऑप्शन्स उपलब्ध आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही रिटर्न ऑफ प्रीमियम घेऊ शकता. जो काही प्रीमियम भरला आहे तो तुम्ही रिटर्न घेऊ शकता किंवा त्याच्यामध्ये बाकीचे बरेच व्हेरिएशन्स देखील त्याच्यामध्ये आहेत, but it is a pure form of insurance. Okay. आणि जो काही एन्डोमेंट प्लॅन जो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला फिक्स्ड किंवा गॅरंटीड रिटर्न यामध्ये तुम्हाला दिले जातात. ओके. याच्यानंतर जो काही युलिप प्लॅन आहे तर याच्यामध्ये थोडेसे पोटॅन्शियली हाय रिटर्न्स मिळण्याचे आपल्याला चान्सेस असतात आणि अर्थात ते कारण याचं कारण अर्थात आहे की ते मार्केट लिंक्ड असतात. ओके. त्याच्यानंतर लिक्विडिटी, तर लिक्विडिटी म्हणायचं म्हटलं तर याच्यामध्ये टर्म प्लॅनमध्ये नॉर्मली कुठली सरेंडर व्हॅल्यू तुम्हाला, म्हणजे तुम्ही जर प्लॅन उद्या जाऊन बंद करायचं म्हटलं तर तुम्हाला, कारण तुमची रिस्क कवर केलेली असते त्यामुळे तुम्हाला कुठली सरेंडर व्हॅल्यू नॉर्मली याच्यामध्ये मिळत नाही. एन्डोमेंट प्लॅनमध्ये जे आहे साधारणतः लॉक इन पिरियड एक 5 वर्षाचा किंवा 3 वर्षाचा लॉक इन पिरियड झाला तर त्याच्यानंतर तुम्हाला जी काही सरेंडर व्हॅल्यू म्हणजे तुम्ही जो काही प्रीमियम भरलेला आहे त्या टोटल प्रीमियम म्हणजे समजा तुम्ही 5 वर्षात 5 लाख रुपये प्रीमियम भरला असेल तर साधारणतः एक 50% सरेंडर व्हॅल्यू तुम्हाला त्या केसमध्ये मिळू शकते. युलिप प्लॅनमध्ये देखील साधारणतः 5 वर्षाचं याच्यामध्ये लॉक इन असतं आणि त्याच्यानंतर तुम्ही हा युलिप प्लॅन जो आहे तो ब्रेक करू शकता आणि त्याच्यामध्ये जे काही रिटर्न झालेले आहेत मार्केट लिंकनुसार तर त्यांचे काही चार्जेस कट करून त्याच्यामध्ये मिळू शकतात. ओके. याच्यानंतर जो काही टॅक्स बेनिफिट जे आहे तर प्रीमियम अमाऊंटवर डेफिनेटली आपल्याला याच्यावर टर्म प्लॅनमध्ये टॅक्स बेनिफिट मिळतं. एन्डोमेंट प्लॅनमध्ये आपल्याला कोणत्याही जे काही प्रीमियम जे आहेत आणि शिवाय जे काही मॅच्युरिटी बेनिफिट आहे त्या दोन्हीवर म्हणजे प्रीमियम बेनिफिट जे आहे 80Cच्या अंडर आत्ताच्या जे काही आहे त्याच्यानुसार 80C आणि 10(10Dच्या अंडर जे आहे ते आपल्याला मॅच्युरिटी बेनिफिटवर आपल्याला मॅच्युरिटीवर बेनिफिट घेता येतं. सेम प्रकारे युलिप प्लॅनमध्ये आहे त्याच्यामध्ये देखील प्रीमियमवर आपल्याला बेनिफिट घेता येतं 80Cचा आणि पार्शियल विड्रॉल्स जे आहे त्याच्यामधले तर ते काही आपल्याला टॅक्स फ्री याच्यामधनं मिळू शकतात. ओके. याच्यानंतर जर टर्म प्लॅन कोणासाठी आयडियल तर ज्यांना प्रॉपर त्यांच्या फॅमिलीला एक फायनान्शियल कवर द्यायचा आहे. कारण पहा की तुम्ही जर छोटी अमाऊंट घेतली म्हणजे 10 लाख 20 लाख तर खरंच विचार करा की इन्फ्लेशनचा जर तुम्ही विचार केला म्हणजे साधारणतःचं धरून चला की दर जे काही इन्फ्लेशन आहे प्रत्येक 10 वर्षाला आजच्या पैशाची किंमत जी आहे ती निम्मी होती आहे. म्हणजे पुढच्या साधारणतः आपण 20 वर्षाचा विचार केला, 60% जर आपण साधारणतः इन्फ्लेशन धरलं तर आजचे जे काही 10 लाख रुपये आहेत ते पुढच्या 10 वर्षामध्ये त्याची व्हॅल्युएशन जे आहे म्हणजे रिअल मार्केटमध्ये तुम्ही जर खरेदी करायला गेले तर साधारणतः पुढच्या 10 वर्षात त्याची जी किंमत आहे मार्केटच्यानुसार तर 5 लाख आणि त्याच्या पुढच्या वर्षात ती 2.5 लाख, म्हणजे आजचे 10 लाख म्हणजे 20 वर्षानंतरचे फक्त 2.5 लाख होणार आहेत. त्याच पद्धतीने आजचे 1 लाख म्हणजे 20 वर्षानंतर फक्त 25 लाख, आजचे 1 कोटी म्हणजे फक्त 20 वर्षानंतर 25 लाख रुपये त्याचं व्हॅल्युएशन, रिअल व्हॅल्युएशन असणार आहे. ओके. तर म्हणूनच तुम्ही जेवढी जास्त अमाऊंट तुम्ही सम ॲश्युअर्डमध्ये घेऊ शकता तेवढं तुमच्या कारण आता आपण डेफिनेटली जो काही इन्शुरन्स घेतो तो आजच्यासाठी घेत नाही, तो 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष ह्या हिशोबाने घेतो. आणि म्हणूनच तुम्ही जो घेताना जे काही तुम्ही इन्शुरन्स प्लॅन घेता ते नॉर्मली तुमची त्याच्यामध्ये हायेस्ट सम एश्योर्ड असेल तर ते चांगलं आहे. आणि हे प्रॅक्टिकली जर पॉसिबल आहे ते फक्त टर्म इन्शुरन्समध्ये होऊ शकतं. म्हणून तुम्ही टर्म इन्शुरन्स जर तुम्हाला प्युअर कवर घ्यायचा असेल तर हे महत्त्वाचं आहे. ओके, आता ज्यांना वाटत असेल की मी थोडं सेविंग पण करावं आणि मी थोडं प्रोटेक्शन म्हणजे माझ्या मला थोडंसं माझ्या फॅमिलीला इन्शुरन्स कवर पण द्यावं, तर अशा म्हणजे फ्रँकली स्पीकिंग धड ना सेविंग आणि धड ना इन्शुरन्स, तर अशा परिस्थितीमध्ये तुमचा एन्डोमेंट प्लॅन येऊ शकतो. आणि युलिप म्हणजे ज्यांना वाटतं की मी टर्म एक कवर पण चांगलं द्यावं, एक व्यवस्थित अमाऊंटचं, आणि मला एक माझे जे काही मी सेविंग करणार आहोत ते देखील आहे, त्याच्यावर पण एक चांगली ग्रोथ मिळावी, तर अशा परिस्थितीमध्ये एक युलिप जो आहे म्हणजे माझ्या मते मला थोडं विचारताल तर माझं स्वतःचं मत विचारताल तर ज्यांना खरंच अशी ऑप्शन हवी असेल की थोडीशी ग्रोथ पण हवी आहे, आणि कारण नॉर्मली पहा की जो काही आपण इन्शुरन्स घेतो म्हणजे विशेषतः जर काही तुम्हाला म्हणजे तुमच्या फॅमिलीसाठी जर एक कव्हरेज हवं असेल प्रॉपर, तर नॉर्मली आपण एक 25-30 वर्षासाठी एक फायनान्शियल कवर घेतो. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही टर्म प्लॅन घेतला तर ऑटोमॅटिक तुम्ही लाँग टर्म तिथे जाणारच आहात आणि लाँग टर्ममध्ये इक्विटी मार्केट कधीही बेस्ट आहे. So ULIP is the best option in that case तुम्हाला जर इन्व्हेस्टमेंट प्लस इन्शुरन्स हवा असेल. माझ्यामते सगळ्यात again best insurance option is the term option का टर्म इन्शुरन्स, कारण याच्यामध्ये तुम्हाला एक तर सगळ्यात मोठी महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एक सिम्प्लिसिटी राहते. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही लाईफमध्ये जेवढ्या गोष्टी सिम्पल ठेवताल तेवढ्या गोष्टी तुम्हाला इझी होतात. आणि त्याच टर्म इन्शुरन्स म्हणजे क्लिअर आहे की हा माझा इन्शुरन्स आहे, हा एवढ्या अमाऊंटचा आहे आणि काही जर मला काही झालं तर एवढी अमाऊंट मागच्या माझ्या फॅमिलीला मिळणार आहे. आणि जर त्याच ऐवजी तुमची जी काही इन्व्हेस्टमेंट असेल की एवढी एवढी अमाऊंट PPFमध्ये आहे, एवढी एवढी अमाऊंट माझी सुकन्या समृद्धीमध्ये आहे, एवढी एवढी अमाऊंट म्युच्युअल फंडमध्ये आहे, तर ह्या क्लिअर सिम्पल गोष्टी राहतात. तर हे फार महत्त्वाचं आहे की सिम्प्लिसिटी इथे आहे ती फार महत्त्वाची आहे. ओके, तर त्याच पद्धतीने की टर्म इन्शुरन्स हा समजायला खूपच सिम्पल राहतो. याच्यानंतर एन्डोमेंट प्लॅन जे आहेत ते थोडेसे मी म्हणते की थोडेसे हे कॉम्प्लिकेटेड बनवलेले आहेत बऱ्याचदा, म्हणजे प्लॅन्स पाहायला घेतात तर खूप त्याच्यामध्ये बऱ्याच त्याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स असतात. आणि अगेन युलिप प्लॅन पण देखील कॉम्प्लिकेटेड असतात, म्हणजे किती वर्ष चालू ठेवायचे, मग तुम्हाला मॅच्युरिटी कधी मिळणार, मग त्याच्यामध्ये आता समजा रिटायरमेंट घ्यायचं आहे तर मग एखाद्याला SWP हवा असेल तर तशी ऑप्शन याच्यामध्ये बऱ्याचदा नसते. ओके, तर अशा थोड्याशा कॉम्प्लिकेशन्स याच्यामध्ये असतात. तर जसं मी म्हटलं की माझ्या सगळ्यात आवडतीचं म्हटलं तर मला term insurance as a insurance म्हणून मला बेस्ट वाटतो आणि त्यातही सेकंड लेवल जर म्हटलं तर टुलिप किंवा युलिप ऑप्शन जी आहे ती बेस्ट आहे. ओके, बाकी तुमचं काही रिस्क कॅपॅसिटी आहे ते तुम्ही त्याच्यावरून तुमचा जो काही आहे तो डिसिजन घेऊ शकता. आणि याच्याविषयी तुम्हाला कुठलीही क्वेरी वाटली तर तुम्ही डेफिनेटली मला मी माझे कॉन्टॅक्ट नंबर, ईमेल ID देखील दिलेला आहे, तर त्याच्यावर तुम्ही मला संपर्क साधू शकता. आणि याशिवाय तुमच्या कुठलाही तुम्हाला इन्शुरन्स हवा असेल किंवा कोणत्याही प्रकारचं तुमचं फायनान्शियल प्लॅनिंग हवं असेल किंवा तुमचं एक्झॅक्टली एखादा पोर्टफोलिओ असेल म्युच्युअल फंडाचा किंवा इन्शुरन्सचा, तो तुम्हाला रिव्ह्यू करून हवा असेल तर त्यासाठी देखील तुम्ही आम्हाला कन्सल्टेशन आमच्याकडून घेऊ शकता. ओके. आणि याशिवाय तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींमध्ये शेअर करा. धन्यवाद.